उकडून किंवा वाफवून घ्यायची गरज नाही किंवा तेलामध्ये खूप जास्त तळायचीही गरज नाही. कमीत कमी तेलामध्ये ही अळूची वडी बनणार आहे. तर आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे बेसन. बेसन तुमच्याकडे किती अळूची पानं आहेत त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ठरवू शकता. यामध्ये आता थोडासा ओवा मी क्रश करून घालणार आहे. ओवा घातल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला जे काही मसाले ॲड करायचे ते करा. मी ह्यामध्ये हळद टाकली आहे, त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी घालायला मात्र विसरू नका, म्हणजे अळू आपल्याला घशात खाजणार नाही. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला छानपैकी घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की फार पातळ नाही करायचं, हे मिश्रण आळूच्या वडीला व्यवस्थित कोट झालं पाहिजे अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे पोळपट पाट जे काय असेल त्यावर असं अळूचं पान ठेवा आणि त्याची देठ आधी कट करून घ्या आणि त्यानंतर त्याची जी शिराळं असतात ती तुम्हाला अशी लाटण्याने प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून ती अळूची वडी खूप फुगणार नाही, व्यवस्थित त्यामध्ये बेसन कोट होईल आणि ती रोल होईल. तर मी अशा पद्धतीने याची शिरं जी आहे ती लाटण्याने अशी लाटून घेतली आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे बेसन मिक्स केलेलं ते आपण याच्यावर घालणार आहोत. तर तुम्हाला किती लागतं त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घ्या आणि ते अशा पद्धतीने हाताने आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. कोणी कोणी यामध्येच तीळ घालतं, पण मी मात्र तीळ ह्याच्यावर नंतर घालणार आहे, जेव्हा आपण शॅलो फ्राय करू. मी आधीच तीळ घालणार नाही. तर याला उकडायची बिलकुल झंझट नाही आहे. एक पान कोट करून झालं की दुसरं पान अशा पद्धतीने अपोजिट डायरेक्शनला ठेवून, एक लक्षात ठेवा की पालथीच ठेवायची ही पानं आणि मागच्या साईडला बेसन लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या पानांना बेसन लावून घ्यायचं आहे. तर मी काय करते की जास्त पानं नाही घेते, दोन ते तीन पानं जशी तुम्हाला वाटेल तशी, जितकी थिक पाहिजे अळूवडीची साईज तशी घेतलेली आहे. आणि याच्या ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या तुम्हाला सगळ्यात आधी फोल्ड करून घ्यायच्या आहेत. या कडा फोल्ड केल्या म्हणजे यातलं बेसन बाहेर येणार नाही आणि आळूच्या वडीला शेप पण छान येतो. आणि त्यानंतर याची जी पुढची बाजू आहे जिथे दोन साईडला आपण सुरू करतो आळूची वडी, ती अशी फोल्ड करत करत थोडीशी हलक्या हाताने प्रेस करायची आहे, जेणेकरून त्यामध्ये खूप जास्त हवेचे बबल्स पण राहणार नाही आणि त्याची वळकुटी अशा पद्धतीने आपल्याला वळवून घ्यायची आहे. त्यानंतर मी लोखंडी तवा घेतला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही पॅन घेऊ शकता. यावर आपल्याला शॅलो फ्राय करण्यासाठी तेल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढे हवे म्हणजे तुमच्या पॅनमध्ये किंवा तव्यावर जेवढे बसतील तेवढे अळूच्या वडीचे रोल अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहे. यावर छान असं उभं झाकण तुम्ही ठेवा, ताट ठेवलं तरी हरकत नाही. हे झाकण तुम्हाला पाच ते दहा मिनटं ठेवून अशा पद्धतीने वाफ देऊन काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता याला छान हलकीशी वाफ बसलेली आहे. आता ही जी आळूच्या वडीची रोल आहे ती आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. तर हाताने गेलात तर तुम्हाला भाजू शकतं किंवा चटका बसू शकतो. तर असा जो पापड भाजायचा चिमटा आहे तो तो नक्की वापरा.
आणि त्याने हे आळूच्या वडीचे रोल अशा पद्धतीने तुम्हाला पलटी करून घ्यायचे आहेत. तर हे पलटी केल्याच्या नंतर याला पुन्हा एक दहा मिनिटाची वाफ द्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवा, म्हणजे आपली आळूची वडी करपणार नाही किंवा जळणार नाही. आणि दहा मिनिटाच्या वाफेनंतर तुम्ही बघू शकता ही छानशी आळूची वडी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता याच्यावर सेसमी सीड्स म्हणजे तीळ मस्तपैकी स्प्रेड करा आणि गरमागरम सर्व करा. तर अशी होती साधी सुधी आजची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.